बैलगाडी मालकच या मैदानासाठी आवर्जून एका वर्षाची या ठिकाणी वाट पाहत असतात, केव्हा या ठिकाणी सातेवाडीचं मैदान येते, कारण यात्रा सुरुवात या सातेवाडीच्या मैदानापासून सगळी यात्रेला सुरुवात होते. पाहण्यासाठी प्रत्येक म्हणजे जसं आपण बाकीची मैदानं पाहता सीमेमध्ये लढत पाहायला मिळते, परंतु या मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये सुद्धा लढत लढत मैदानाचा गुलाल आपल्या बैलांच्या अंगावरती पडला की बैल अखंड गुलालात राहत असतो, वर्षभर बैलाचा गुलाल हटत नाही.
जानुबाईच्या नावानं, जानुबाईच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील सातेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. साहेब जानुबाई देवी यात्रा उत्सवानिमित्त हे मैदान संपन्न होत आहे. तब्बल सत्याहत्तर वर्षाची या बैलगाडी शर्यतीच्या मैदानाची या गावची परंपरा आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं मैदान दरवर्षी इथं आयोजित केलं जातं. या मैदानासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा अशी मी आपल्याला विनंती करतो. आता आपण वळूयात आयोजकांकडे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे आणि मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत सातेवाडी गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ रोमन सर आहेत. सर नमस्ते.
नमस्ते.
किती तारखेला मैदान संपन्न होत आहे आणि मैदानाविषयी माहिती द्या.
सर्व गाडी मालक आणि गाडी शौकीनांचं सातेवाडीच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत. सालाबादप्रमाणे चालू वर्षी आमच्या जानुबा देवीच्या यात्रेनिमित्त बैलगाडीचा अड्डा हा अतिशय नावाजलेला असा गाडी अड्डा हा भरत असतो. येत्या शुक्रवारी म्हणजे चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अतिशय भव्य दिव्य असा गाडी अड्डा भरणार आहे. या गाडी अड्ड्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही आमच्या गावच्या ग्रामस्थामार्फत आणि मुंबईकरांच्या वतीनं त्यांना नम्र विनंती.
जुन्या काय आठवणी सांगताल ह्या मैदानाच्या विषयी?
हे जे मैदान जे आहे सातेवाडीचं, हे पारंपरिक मैदान असून अतिशय पारदर्शक असं मैदान आहे. या मैदानाला जवळजवळ सत्याहत्तर वर्षाची परंपरा लाभलेली आहे. गाव जरी छोटं असलं तरी या ठिकाणचा गाडी अड्डा पश्चिम महाराष्ट्रातील एक नावाजलेला गाडी अड्डा म्हणून ओळखला जात असतो. या ठिकाणी जे बक्षीस आम्ही देत असतो त्या बक्षिसामध्ये जे लिहिलेलं असतं त्या बक्षिसामध्ये कुठेही काही कमी जास्त केलं जात नाही आणि कुणावरही अन्याय होऊ दिला जात नाही. अतिशय सुंदर अशा प्रकारचा गाडी अड्डा असतो. सर्व लोकांनी या ठिकाणी प्रेक्षकांनी पाहावयास यावं, त्यांना त्याची दाद मिळत असते.
तर आता आपण वळूयात महाराष्ट्रातील प्रसिद्ध समालोचक अ, गणेश भाऊ तांबे यांच्याकडे. गणेश भाऊ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, महाराष्ट्रातलं अ, सर्वोत्कृष्ट मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती आहे, खटाव तालुक्यातलं एक नामांकित मैदान म्हणजे सातेवाडीचं मैदान. दिवाळी अ, सण संपल्यानंतरनं, भाऊबीजीनंतरनं जे मैदान सुरू होतं, त्यानंतरनं यात्रा उत्सवाचा काळ सुरू होतो सबंध महाराष्ट्रामध्ये आणि यात्रेचं पहिलं मानाचं मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे आणि महाराष्ट्र केसरी म्हणून या मैदानाला किताब सुद्धा आहे. तर काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे?
प्रथमतः सांगायचं म्हणलं तर बैलगाडी शर्यती आपली आता साता समुद्रापार पोचलेली आहे आणि तशात म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये जुनी पारंपरिक मैदानं प्रत्येक ठिकाणी होत आहेत, प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात मैदान आहेत. त्यातलंच एक जुनं पारंपरिक म्हणलं तर आता शिवदडीलाच गाव आहेत पेडगाव आणि सातेवाडी. पेडगाव सुद्धा पारंपरिक पहिल्यापासून चालत आलेली परंपरा आहे आणि सातेवाडीची सत्याहत्तर वर्षाची परंपरा आहे. आईसाहेब जानोबा देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान संपन्न होत असतं. तशाच प्रकारे आता पुसेगाव आहे, कोरेगाव आहे, ही मानाची हिंदकेसरी मैदानात. तसंच या ठिकाणी हा एक सगळ्यांच्या सहभागातून किंवा बैलगाडी मालकांच्या वतीनं सगळ्यांनी दिलेला एक महाराष्ट्र केसरी किताब म्हणून या मैदानाला संबोधलं जातं. बरीच जुने वर्ष वर्षाची परंपरा असल्यामुळं महाराष्ट्रातले बैलगाडी क्षेत्रातले जुने बैलगाडी मालक म्हणजे मोरे सरकारांनी पहिल्यापासून बघितलेले ते या ठिकाणी या मैदानावरती आवर्जून उपस्थित राहत असतात. जशी परंपरा असल्यामुळं परंपरेचे मैदान म्हणलं की मोरे सरकार प्रत्येक मुलाखतीत सांगत असतात किंवा मैदानावरती की आपण यात्रेची मैदानं खेळा, यात्रेची मैदान का खेळावे याच्या मागचा उद्देश मोरे सरकार प्रत्येक मुलाखतीत सांगत असतात किंवा मैदानामध्ये. तसंच एक आम्हाला अभिमान आहे की आमच्या गावचं एक मैदान एवढ्या वर्षाची परंपरा आणि महाराष्ट्र केसरी किताब म्हणून हे मैदान आहे. येत्या चोवीस तारखेला हे मैदान संपन्न होतंय सातेवाडी गावठाणपाटीवरती आईसाहेब जानोबा देवीच्या यात्रेनिमित्त. जागृत देवस्थान आहे, सातेवाडीचे जागृत दैवत आहे आई जानुबाई, त्या यात्रेनिमित्त मैदान संपन्न होत असतं. महाराष्ट्रातनं सर्व बैलगाडी मालकांचा या स्पर्धेला चांगला प्रतिसाद असतो आणि मोलाचं सहकार्य लाभतं खटाव तालुका अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं, कारण सगळ्यांचा सहभाग असतो आणि मोलाचा सहभाग असतो. मोरे सरकार असतील, बुवा असतील, विकास सर असतील, सगळ्यांचाच म्हणजे युट्यूबर सगळे जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांचा बैलगाडी मालकांचा सगळ्यांचा सहभाग असतो. मैदान चांगल्या रीतीनं पार पडतं. या मैदानाची बक्षिसाची रूपरेषा म्हणाल तर प्रथम क्रमांक एक लाख एक हजार आहे, द्वितीय एक्क्याऐंशी हजार आहे, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळीस, पंचम एकतीस, सहावा एकवीस, सातवा पंधरा, आठवा अकरा आणि नववा दहा हजार. त्याचबरोबर क्वार्टर फायनलला प्रथम पंधरा, द्वितीय दहा, तृतीय सात, चतुर्थ पाच, पाचवा तीन, सहावा दोन, सातवा दोन, आठवा दोन आणि नववा दोन. त्याचबरोबर फायनलच्या विजेत्या सर्व बैलगाडी मालकांना प्रत्येकी मानाचे मानाच्या दोन डाली आणि महाराष्ट्र केसरी किताबात सन्मानपत्र आणि क्वार्टर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना प्रत्येकी मानाच्या दोन दोन डाली देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे.
प्रवेश फी किती?
प्रवेश फी आपली संघटने नियमानुसार जे काही एक हजार रुपये प्रवेश फी असणार आहे.
नोंदीच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
नोंदीचा आता प्रत्येक मैदानावरती मोरे सरकार विकास सरांनी सांगितलेलंच आहे, मी सुद्धा ग्रुपला मेसेज सोडतोय.
तेवीस तारीख ऍक्च्युली मैदानाचा म्हणजे यात्रेचा मुख्य दिवस असतो गावचा, त्यामुळे आम्ही बैलगाडी मालकांना आव्हान केलं की बावीस तारखेपर्यंत नोंद करा आणि बावीस तारखेला नोंद पूर्ण झाली किंवा एकवीसला जरी झाली उद्या तरी आपण या ठिकाणी लॉट आदल्या दिवशी जाहीर करणार आहे.
किती नोंद घेणार आहे साधारण?
साधारणतः आपले तास आहेत नऊ, त्यामुळे नऊ तासाच्या हिशोबानं तसे एक्क्याऐंशी गट आहेत, परंतु आपण पंच्याहत्तरच गट करणार आहे. सहा तास शिल्लक ठेवणार, कुठं सामना वगैरे गटाला झाला तर त्या गटाला चान्स द्यायला लागतो बैलगाडी मालकांना, त्यामुळे पंच्याहत्तर गट सहाशे पंच्याहत्तर गाड्यांची नोंद घेतली जाणार आहे.
आता आपण वळू महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार आहेत. मोरे सरकार नमस्ते.
नमस्कार.
पुन्हा एकदा बैलगाडी शर्यतीचं मैदानांना सुरुवात होती. जुनी यात्रेची पारंपरिक मैदान आता आता लवकरच येणार आहेत. म्हणजे त्यातलं पहिलं मैदान म्हणजे हे सातेवाडीचं महाराष्ट्र केसरी मैदान. काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदानाविषयी?
बैलगाडी मालकांना तर सांगायचे खरंच या ठिकाणी आम्ही बोलून उपयोग नाही. बैलगाडी मालकच या मैदानासाठी आवर्जून एका वर्षाची या ठिकाणी वाट पाहत असतात केव्हा या ठिकाणी सातवाडीचं मैदान येते, कारण यात्रा सुरुवात या सातेवाडीच्या मैदानापासून सगळी यात्रेला सुरुवात होते आणि यात्रा म्हणजे रोज तुम्हाला दोन चार दोन चार दोन चार मैदानं पाहायला मिळते सातेवाडीच्या मैदानानंतर. आणि या मैदानासाठी पहिल्यांदा गुलाल घेणे, जसं आपण म्हणतो श्री गणेशा, श्री गणेशा झाल्यानंतर परत सगळा आपला दिवस चांगला जातो, तसा श्री गणेश श्री गणेशा करण्यासाठी गुलालाचा आवर्जून बैलगाडी मालक, महाराष्ट्रातला कुठलाही बैलगाडी मालक या ठिकाणी घरी राहत नाही, सगळे बैलगाडी मालक या मैदानासाठी उपस्थित राहतात. आणि या मैदानात पाहण्यासाठी प्रत्येक म्हणजे जसं आपण बाकीची मैदानं पाहता सीमेमध्ये लढत पाहायला मिळते, परंतु या मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये सुद्धा लढत लढत पाहायला मिळते. असं एक नामवंत मैदान, बोलले एवढे या मैदानाबद्दल कमी आहे, कारण नुसतं आपण नाव जर गावचं म- ऐकलं तर सातेवाडी म्हणतात, पण वाडीचं कार्य असं आहे शहराला लाजवलं असं कार्य आहे. कारण या वाडीची वा वाडीची लोकसंख्या पाहता या गावातला बाहेर गेलेला एकही स- म, गावकरी बाहेर राहत नाही, सगळे या यात्रेसाठी उपस्थित राहतात. घरातला सगळे प्रतिनिधी या अ, आणि मैदानासाठी, आपलं मैदान आपल्या गावचं मैदान आपलं स्वतःचं मैदान म्हणून या मैदानासाठी उपस्थित राहतात.
त्याचबरोबर आई जानुबाई देवीच्या विषयी काय सांगाल? जो या मैदानामध्ये गुलाल घेतो तो वर्षभर गुलालात राहतो अशी बऱ्याच जणांनी सांगितलेले ह्याच्याविषयी.
आता कसं झालं माहितीये का, आपला जन्म नव्हता, आपल्या जन्माच्या आधीपासून ही मैदान चालू आहेत आणि आपण कुठेतरी आपल्या आजोबाचं ऐकतो, बापाचं ऐकतो आणि ते आपल्या आपण पुढे बोलतो. तसंच आमच्या सुद्धा कानी शब्द हे पहिले या ठिकाणी पूर्वजांचे पडलेले आहेत की या मैदानाचा गुलाल आपल्या बैलांच्या अंगावरती पडला की बैल अखंड गुलालात राहत असतो, वर्षभर बैलाचा गुलाल हटत नाही. तसंच या ठिकाणी आम्ही सुद्धा आवर्जून सांगतो की आम्ही सुद्धा अ, असंच बैलगाडी मालकांच्याकडून ऐकलेलं आहे आणि खरंच आम्ही प- पाहिलेले आहेत बऱ्यापैकी. गेल्या वर्षी सुद्धा आपण जे एक नंबर करणार आहेत, उदाहरणार्थ जावेद मुल्ला तांबे, म्हणजे त्यांच्या तोंडून शब्द हे आलेले आहेत की बाबा आमचा श्री गणेश झाला, आमच्या बैलावरती गुलाल पडला की आमचा बैल आणि खरं सत्य परिस्थिती मागला जर इतिहास पाहता एखादा म्हणतो असा तसा, पण मागला इतिहास सुद्धा पाहिला पाहिजे. आणि इतिहास पाहत असता आपण गेल्या वेळेला तुम्हाला सांगितले, जाहिदभाईंचंच उदाहरण दिलं की बाबा त्यांच्या बैलावरती या मैदानात गुलाल पडला, अखंड वर्षभर बैल गुलालात राहिला. म्हणजे असं खोटं बोलायचं नाही, ते वाक्य वेगळं, फक्त हे मा- माझं वाक्य वेगळं आहे की सांगणारे बरेच जण असतात, कुठं तरी म्हणतात का नाही खोटं बोल पण रेटून बोल, तसं काही नाही. इथं आवर्जून बैलगाडी मालक उपस्थित असतो. फक्त एकच मी निवेदन करतो की गाड्या नोंद करत असताना तास आपल्याकडे कमी आहेत, त्यामुळे बैलगाडी मालकाने उशीर न लावता या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे आणि यात्रा कमिटीला सहकार्य करायचं.
फाटीविषयी काय सांगाल?
फाटी आता पहिली फाटी आपण चेंज केलेली आहे, म्हणजे चेंज म्हणजे पहिली थोडीशी अरुंद होती, गेल्या वर्षी आपण सगळी फाटी ट्रॅक सगळं टोटली बदललेलं आहे आणि आता जवळजवळ ह्याच्या ह्या फाटीवरती तीन ते चार मैदानं झालेली, अशी रुंदी सुद्धा वाढ वाढवलेली आहे आणि अजिबात खडा बिडा तुम्हाला एक खडा नाही, माणसं लावून खडा सगळा काढलेला आहे, पाणी मारून आता रोलिंग वगैरे सगळं काम चालू आहे. फाटी अशी सुसज्ज आहे, म्हणजे अशी नावं ठेवायला सारखी फाटीच नाही.
आणि पल्ला किती ठेवलाय?
पल्ला नऊशे फूट पल्ला असेल, हम्म.
नऊशे फूट परफेक्ट मोजून. आणि बॅरिकेड वगैरे?
बॅरिकेड आता दोन्ही साईडने बॅरिकेड राहणार आहे, कारण यात्रा म्हणलं की यात्रेला बग्यांची संख्या जास्त असते, त्यामुळे सगळ्या बाजूला बॅरिकेड लावलेलं आहे. कडवर झेंडा पंच आपले आनंदराव आणि सोमनाथ आहेत.
झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार? त्याचबरोबर खाली कॅमेरा
खाली कॅमेरा आहेत, वर दोन कॅमेरे आहेत, ड्रोन आहे, सगळे कॅमेऱ्याची सुद्धा या ठिकाणी सोय.
आणि नियम अटी सगळ्या.
नियम अखिल भारतीय संघटनेचे आणि महाराष्ट्र शासनाने जे नियम घालून दिले त्या नियमाचे सर्वांनी कठोरपणे पालनच करायचं आहे.
मित्रांनो, ह्या फाटीविषयी सगळ्या संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. पल्ला फक्त होते आयोजक ते एक जाणून घेतलेले आपण या मुलाखतीच्या माध्यमातून. फाटी सगळ्यांना माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. आता सध्याच्या घडीला तिथं काम सुरू आहे. तर नोंदीच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा आव्हान, कारण कारण की नोंदीचं बऱ्याच बैलगाडी मालकांना म्हणजे क्लिअर होणं गरजेचं आहे. तेवीस तारखेला आपल्याकडे माहिती आहे, आदल्या दिवशी बरेच जण नोंद करतात, पण ह्यावेळेस जरा थोडंसं यात्रा त्याच दिवशी नेटवर्क बी जाम होऊ शकतं. बऱ्याच मैदानांना यात्रेच्या मैदानाला गर्दी असते, तुम्हाला माहिती आहे, आदल्या दिवशी गर्दी असते गाव परिसरात. तर पुन्हा एकदा सांगा तुम्ही.
नाही, परत एकदा बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, आपण प्रत्येक मैदानामध्ये काय करतो, शेवटच्या दोन दिवसात आपण गाड्यांची नोंद करतो, परंतु या मैदानासाठी शेवटच्या दिवसाची वाटच पाहायची नाही, कारण इथं लिमिटेड गाड्यांची नोंद आहे. इथं पैसे कमवायचं हे मैदान आहे, हे गावचं मैदान आहे आणि हे नावचं मैदान आहे, नावासाठी मैदान घेतलं जातं. त्याच्यामुळं बैलगाडी मालक आपण या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विलंब न करता ताबडतोब आज उद्याच्याला गाड्यांची नोंद करा. बावीस तारखेला हे लॉट जाहीर होतील. त्यासाठी परत एकदा बैलगाडी मालक आवर्जून सांगू इच्छितोय की तुम्ही म्हणसाल मैदान चोवीस तारखेला आहे, मग आपण तेवीस तारखेला तर परत आपल्याला गाडी नोंद करता येणार नाही. ऑनलाईन नोंद आहे, ऑनलाईनच लॉट जाहीर होणार आहे.
चालते, धन्यवाद मोरे सरकार.
धन्यवाद.